की तुम्ही फक्त आडनावाने जर मराठी नसाल आणि तुम्हाला मराठी भाषा, मराठी संस्कृतीबद्दल तुमचा सदसद्विवेक जर तुम्हाला टोचणी देत असेल तर तुम्ही विधिमंडळामध्ये या प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे. सरकार कोणाचं आहे हे महत्त्वाचं नाही, सरकार मराठी माणसांच्या मराठी भाषेच्या जीवावर उठलेलं आहे याची जर तुम्हाला आतून खात्री असेल तर विधिमंडळात, विधिमंडळाच्या बाहेर, माध्यमांमध्ये, समाज माध्यमांमध्ये, सर्व पातळ्यांवर राजकीय पक्षांनी केवळ आपली मराठी आयडेंटिटी, मराठी ओळख पुढे आणून या सर्व लढ्यात सोबत उभं राहावं. आपण जिंकलो तर ते यश आपल्या सगळ्यांचं असेल, हरलो तर मात्र तो पराभव मराठी भाषेचा असणार आहे, एवढं भान आपण सगळ्यांनी बाळगायला पाहिजे.
आज मुंबईत टिळक भवनात सरकारच्या इयत्ता पहिलीपासून हिंदी तिसरी भाषा म्हणून लादण्याच्या निर्णयाविरोधात सक्रियपणे कार्यरत असलेले ज्येष्ठ मराठी अभ्यासक डॉक्टर दीपक पवार, सिनेनाट्य कलावंत चिन्मयी सुमीत, कायद्याने वागा लोकचळवळीचे संस्थापक राज असरोंडकर, शिक्षणतज्ज्ञ गिरीश सामंत, सामाजिक कार्यकर्ता साधना गोरे व आम्ही शिक्षक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुनील शेजुळे यांनी महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची भेट घेऊन मराठी भाषा आणि शिक्षण धोरणासंदर्भात सविस्तर चर्चा केली. काँग्रेस पदाधिकारी धनंजय शिंदे यांनी ही भेट घडवून आणली होती. जवळजवळ पाऊण तास ही चर्चा झाली. महाराष्ट्रावर लादलं जाणारं अन्यायकारक भाषा धोरण, शिक्षणशास्त्र, मुलांचं मानसशास्त्र, जनजागृतीचे पुढील टप्पे आणि आंदोलनात्मक रणनीती यावर अभ्यासपूर्ण संवाद झाला. तिसरी भाषेच्या सक्तीविरोधात मराठी अभ्यास केंद्राच्या पुढाकाराने सुरू करण्यात आलेल्या जन आंदोलनाची माहिती सपकाळ यांना देण्यात आली.
2-2.5 महिने आम्ही मराठी अभ्यास केंद्र आणि महाराष्ट्रातल्या 20-25 संस्थांनी एकत्र येऊन एक समन्वय समिती आम्ही स्थापन केली आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीला विरोध करतो. म्हणजे सत्तेतल्या मंडळींनी त्याला हिंदीला विरोध अशा प्रकारचं रूप दिलं असलं तरी आमचा हिंदीला फक्त विरोध असू नये, तिसरी भाषाच असू नये.
29 जून रोजीची सभा आणि 7 जुलै रोजीचं आझाद मैदानातलं आंदोलन याबाबत माहिती देऊन शासन निर्णयांची होळी, निषेध सभा अशा आंदोलनात काँग्रेसनेही सहभागी व्हावं असं आवाहन डॉक्टर दीपक पवार यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना केलं आहे. भाषेच्या प्रश्नावर पहिल्यांदाच नागरी चळवळी आणि राजकीय पक्ष एकत्र येऊन आंदोलनं करू शकतील असं वातावरण राज्यात निर्माण झालेलं असल्याची कल्पना सपकाळ यांना चर्चेदरम्यान देण्यात आली. येत्या विधिमंडळ अधिवेशनात काँग्रेस आमदारांनी सरकारला तिसऱ्या भाषेच्या सक्तीवरून जाब विचारावा अशी अपेक्षाही शिष्टमंडळाने यावेळी व्यक्त केली. त्यावर हर्षवर्धन सपकाळ यांचा प्रतिसाद अत्यंत सकारात्मक होता.
शिक्षण क्षेत्राशी संबंधित अनेक बाबींचा सपकाळ यांचा बारकाईने अभ्यास असल्याचा अनुभव शिष्टमंडळाला आला. स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते विधानसभेपर्यंत मराठीचा आवाज बुलंद करण्यासाठी समन्वयाने काम करण्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. राज्यातील भाजपासहित इतर राजकीय पक्षांच्या नेत्यांचीही आम्ही भेट घेणार आहोत आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीविरोधात भूमिका घेण्याचं आवाहन त्यांना करणार आहोत, अशी माहिती डॉक्टर दीपक पवार यांनी या भेटीनंतर पत्रकारांना दिली.
सध्याचं वातावरण असं आहे की बरेचदा वेगवेगळ्या भयाने लोक बोलणं टाळतात आणि काही लोक बोलतात. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की सर्व कलाकारांची मी प्रतिनिधी आहे असं मी समजते, मी पालकांची प्रतिनिधी आहे असं मी समजते, कार्यकर्ती तर मी आहेच आहे. त्याच्यामुळे लोक बोलते होतील, नक्की होतील. आणि मला वाटतं तुम्ही माध्यमं ह्या पद्धतीचं जर कव्हरेज देत असाल तर आणखीन आणखीन लोक ह्या चळवळीशी जोडले जातील, ह्या आंदोलनाशी जोडले जातील.